परवाच युनेस्को यांनी आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचे बारा किल्ल्यांचे जागतिक वारसा यामध्ये समावेश केलेला आहे. तर ते किल्ले कोणकोणते आहे याच्याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे आणि जागतिक वारसा म्हणजे काय याची पण मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगणार आहे. तर नमस्कार, मी Haridas Pawar. जागतिक वारसा म्हणजे नैसर्गिक आणि सांस्कृतिकदृष्ट्या महत्त्वाच्या असलेल्या स्थळांना दिलेला विशेष दर्जा. हे स्थळे मानवतेसाठी उत्कृष्ट सार्वत्रिक मूल्य असलेले मानले जातात आणि त्यांचे संरक्षण करणे आवश्यक आहे, जेणेकरून भविष्यातील पिढ्यांनाही त्यांचे महत्त्व अनुभवता येईल. तर जागतिक वारसा वारसा स्थळामध्ये काय काय असू शकते याच्याबद्दल मी तुम्हाला सांगतो. कारण जागतिक वारसा हे दोन प्रकारचे असतात, एक नैसर्गिक आणि एक सांस्कृतिक. तर पहिल्यांदा मी तुम्हाला सांगतो नैसर्गिक वारसा. जागतिक वारसा म्हणजे काय? यात नैसर्गिकरित्या तयार झालेले स्थळे जसे की डोंगर, नद्या, जंगले, सागरी क्षेत्रे आणि विविध वनस्पती आणि प्राणी याचा समावेश होतो नैसर्गिक वारसामध्ये. तर सांस्कृतिक वारसा म्हणजे काय? यात मानवनिर्मित स्थळे जसे म्हणजे म्हणजे माणसाने निर्माण केलेले, जसे की ऐतिहासिक इमारती, स्मारके, पुरातत्व स्थळे, कलाकृती आणि सांस्कृतिकदृष्ट्या महत्त्वाचे असलेले स्थळे यांचा समावेश होतो. तर जागतिक वारसा स्थळांचे महत्त्व, या स्थळांचे संरक्षण करणे जेणेकरून त्यांचे मूळ स्वरूप टिकून राहील आणि भविष्यात त्यांचे महत्त्व कमी होणार नाही. तर या स्थळांना भेट देऊन लोकांना भूतकाळातील गोष्टी, संस्कृती आणि नैसर्गिक पर्यावरणाबद्दल माहिती मिळते. जागतिक वारसा वारसा स्थळे पर्यटकांसाठी आकर्षक केंद्र असतात, ज्यामुळे स्थानिक अर्थव्यवस्थेला चालना मिळते. या संस्थांमुळे वेगवेगळ्या संस्कृती आणि देशामधील लोकांना एकत्रित आणता येते, जगाबद्दल अधिक माहिती मिळते. म्हणजे आणि युनेस्कोने ही संस्था जागतिक वारसा स्थळाची निवड करते आणि त्यांचे संरक्षण करण्याचा प्रयत्न करते. कारण छत्रपती शिवाजी महाराजांचे बारा किल्ले युनेस्कोच्या जागतिक वारसा या यादीमध्ये आलेले आहेत. तर ते बारा किल्ले रायगड, राजगड, प्रतापगड, पन्हाळा, सुवर्णदुर्ग, खाद खादेशी, शिवनेरी, सिंधुदुर्ग, लोहगड, साल्हेर, विजयदुर्ग आणि जि जि जिंजी हे बारा किल्ले आहे. तर ह्या ब थोडक्यात सांगतो. ह्या रायगड म्हणजे प्रत्येक किल्ल्याचे पण मी तुम्हाला महत्त्व सांगतो. रायगडचे असू दे, राजगड, प्रतापगड, पन्हाळा, सुवर्णदुर्ग, खानदेशी. आता थोडक्यात मी तुम्हाला सांगतो रायगड. तर मराठा साम्राज्याची राजधानी जिथे सोळाशे चौऱ्याहत्तरमध्ये शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला असा तो रायगड. त्यानंतर दोन नंबरचा किल्ला आहे राजगड. मराठा साम्राज्याची राजधानी जवळपास सव्वीस वर्षे शिवाजी महाराजांचे मुख्य केंद्र म्हणून ओळखला जाणारा राजगड. त्यानंतर आहे प्रतापगड. सोळाशे एकोणसाठमध्ये अफजल खान याच्या विरुद्धच्या लढाईसाठी हा प्रसिद्ध असणारा प्रतापगड. त्यानंतर कोल्हापूर जिल्ह्यातील पन्हाळागड. तर पन्हाळा कोल्हापूरजवळ असलेला हा किल्ला मराठा इतिहासात महत्त्वाचा आहे. त्यानंतर आहे पाचवा शिवनेरी, शिवाजी महाराजांचा जन्म झालेला किल्ला.
सोळाशे तीसमध्ये त्यांचा इथे जन्म झालेला आहे. पुणे जिल्ह्यातील हा किल्ला आहे. त्यानंतर आहे लोहगड. पुणे आणि खंडाळा मार्गावरील व्यापारी मार्गाचे रक्षण करणारा हा किल्ला आहे. त्यानंतर साल्हेर, नाशिक जिल्ह्यातील सर्वात उंच किल्ल्यापैकी हा किल्ला आहे. सोळाशे बहात्तरमध्ये मराठ्यांनी मुघलाविरुद्ध विजय मिळवला होता हा किल्ला. त्यानंतर आठ नंबरला सिंधुदुर्ग, मालवणजवळील समुद्र किल्ला सोळाशे सदुसष्टमध्ये बांधला गेलेला होता. नंतर सुवर्णदुर्ग किल्ला, रत्नागिरी जवळील समुद्री किल्ला मराठा नौदलासाठी महत्त्वाचा किल्ला आहे. दहा नंबरला विजयदुर्ग, किनारपट्टीवरील किल्ला मराठा नौदलाचा प्रमुख आधार. त्यानंतर खांदेरी, मुंबईजवळील समुद्री किल्ला मराठ्यांच्या नौदल रणनीतीसाठी महत्त्वाचा. त्यानंतर शेवटचा जिंजी, तामिळनाडूमधील किल्ला सोळाशे सत्याहत्तरमध्ये शिवाजी महाराजांनी ताब्यात घेतला. पुरेचा ट्रॉय म्हणून ओळखला जाणारा हा आहे बारा जिंजी जिंजी किल्ला, तामिळनाडूमधील हा किल्ला आहे. तर असे हे छत्रपती शिवाजी महाराजांचे जे बारा किल्ले आहे ना, तर त्या बारा किल्ल्याला जागतिक वारसा स्थळे म्हणून त्याची आता युनेस्कोने नोंद घेतलेली आहे. तर अशा प्रकारचा व्हिडिओ होता. आणि ज्याला असेल त्यांनी प्रत्यक्ष त्या किल्ल्यावर जे जागतिक वारसा स्थळामध्ये आता यादी आहे ना त्या बारा किल्ल्याची, तर तुम्हाला जर माहीत नसेल तर तुम्ही प्रत्यक्ष तिथे जाऊन त्या बारा किल्ल्याला तुम्ही भेट द्या आणि आपल्या स सहकुटुंबाला सहपरिवाराला जाऊन तुम्ही आवश्यक इतर इतर वेळेस न कुठं न फिरता घेता आपल्या शिवाजी महाराजांच्या छत्र छत्रपती शिवाजी महाराजांचे साम्राज्य जसे किल्ले बांधले होते, उत्तुंग असे भव्य देव दिव्य असे किल्ले आपल्या सर्व कुटुंबाला सहपरिवाराला पाहण्यासाठी अवश्य एकदा भेट द्या किल्ल्याला. तर अशा प्रकारचा हा व्हिडिओ होता.